हॉटेलसारखी भाजी खाऊ वाटती, पण हॉटेलला जायचा पण कंटाळा आला आहे आणि वाटण वाटायचा पण कंटाळा आला आहे. कारण की कुठलीही आपल्याला नॉनव्हेजमधली किंवा व्हेजमधली पण शेवभाजी वगैरे करायचं असेल तर 100% वाटण ते लागतंच. मग कांदा, खोबरं भाजा वगैरे वगैरे सगळे वाटण. मग आज मला नक्कीच कंटाळा आला होता, पण रेस्टॉरंट स्टाईलची पण ही भाजी खायची होती. त्यामुळं मी इथे अंडा मसाला जी काही केलेली आहे, इतकी परफेक्ट त्याचं टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला स्टार्टिंगलाच दाखवलेलं आहे. तर ती डिश कशी बनवायची वाटण न करता. आता वाटण न म्हणजे इथे टोमॅटो मी वाटून घेणार आहे, पण ते कांदा भाजा, खोबरं भाजा, ते नेहमी आपण गावरान स्टाईलने जे बनवतो त्याचं जे वाटण आपण सगळ्या भाज्यांना एकच वाटण वापरतो, तसं न करता इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे की 3 टोमॅटो इथे मी घेतलेले आहेत, चिरून घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. त्यामध्ये इथे 3 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घालून त्याची फाईन अशी मी इथे पेस्ट करून घेतलेली आहे. आणि इथे मी आता 1 ते 1.5 पळी छोटीशी अशी इथे दही घेतलेलं आहे, ते व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आणि त्याबरोबरच इथे आले लसूणची पेस्ट पण मी इथे घेतलेली, तुम्हाला दाखवलेली आहे. आणि कांदे मी 2 बारीक चिरून घेतलेले आहेत. आता इथे मी तुम्हाला दाखवत आहे, अंडी पण उकडायला घातली होती, पाणी टाकून त्यामध्ये मीठ टाकून अंडी उकडायला घातली होती. 6 अंडी मी इथे उकडून घेत आहे. 10 ते 12 मिनिटांमध्ये ते उकडून जातात. आता इथे मी डायरेक्टली तुम्हाला भाजी कशी बनवायची ती दाखवते. इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 पळी तेल घातलेलं आहे. तुम्ही इथे बटरसुद्धा वापरू शकता, मी इथे तेल वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये 2-3 काळी मिरी आणि तमालपत्र आणि दालचिनीचा तुकडा आणि इलायचीचा एक छोटासा तुकडा मी याच्यामध्ये घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी बारीक चिरून घेतलेले कांदे घातलेले आहेत. आता व्यवस्थित ते कांदे गुलाबी रंगावरती येऊपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कांदा छान मस्तपैकी परतून घेतला पाहिजे, नाहीतर कांद्याचा कच्चेपणा गेला नाही आणि दुसरा मसाला ॲड केला तर ह्या भाजीची टेस्ट काही लागणार नाही, कारण आपण कांदा भाजून घेतलेला नाहीये. त्यामुळे इथे व्यवस्थित आपल्याला तो कांदा गुलाबी रंगावरती येऊपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मी आलं लसूणची 1 चमचा पेस्ट इथे ॲड केलेली आहे, ती सुद्धा छान व्यवस्थित आपल्याला आता मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे मी झाकण ठेवून घेतलेलं आहे, मीडियम टू हाय फ्लेमवरती मी गॅस ठेवलेला आहे. आता इथे मी टोमॅटो आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची जी काही पेस्ट करून घेतली होती बस एवढाच मसाला मी इथे ॲड केलेला आहे. आणि आपले जे काही घरगुती मसाले आहेत ते याच्यामध्ये मी फक्त ॲड करणार आहे. अजिबात वेगळं काही भाजत बसायची किंवा जास्त त्रास करून घ्यायची काही गरज नाही, कारण की ही डिश एकदम सोपी आहे. तुम्ही बघू शकता झाकण ठेवून मस्तपैकी हे कांदा टोमॅटोचं जे काही आपण वाटण वगैरे केलं होतं, कांदा पण छान शिजलेला आहे आणि मस्तपैकी तेल सुटलेलं आहे.
छान असं आपलं इथे आता हे परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. त्याच्यामध्ये मी सगळ्यात आधी इथे लाल तिखट टाकलेलं आहे. हे काश्मीरी लाल तिखट आहे, हे जास्त तिखट नसतं. ऑलरेडी इथे हिरवी मिरची घातल्यामुळे मी जास्त तिखट हे करणार नाही आहे. लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे मी आणि धने जिरे पूडसुद्धा मी याच्यामध्ये ॲड केलेले आहे. आणि थोडंसं हे काळं तिखट जे नेहमी माझं घरगुती आहे ते तिखट मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि हे मसाले छानपैकी परतून घ्यायचे आहेत. आणि इथे मी सुहानाचा मटण मसाला घेतलेला आहे. गरम मसाला पण तुम्ही यूज करू शकता, पण बऱ्यापैकी मटण मसाला जर तुम्ही वापरला तरी खूप चवीला छान लागणार आहे. 1 चमचा इथे मी घेतलेला आहे आणि मस्तपैकी हे इथे परतून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळे मसालेसुद्धा आहे ना व्यवस्थित आपल्याला इथे परतून घ्यायचे आहेत, कारण की हे मसाले जर का कच्चे राहिले आणि डायरेक्टली आपण याच्यामध्ये पाणी वगैरे ॲड केलं तर भाजीची टेस्ट एकदम कमी होते. मसाले हे व्यवस्थितच आपले परतून झाले पाहिजे. जसं कांदा टोमॅटो वगैरे आपण परतून घेतो तसेच हे हळद, लाल तिखट, काळं तिखट जे काही मसाले आहेत ते छान परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी फेटून घेतलेलं दही टाकलेलं आहे. डायरेक्टली दही त्याच्यामध्ये नका टाकू, कारण की ते दही फुटू शकतं, त्याच्यामुळे थोडंसं व्यवस्थित ते फेटून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ते ॲड करायचं आहे. थोडंसं पाणी घालून मी तुम्ही बघू शकता व्यवस्थित मस्तपैकी त्याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून 1 मिनिटभर तरी त्याला आणखी शिजून देत आहे मी. आणि इथे मी तुम्हाला अंडं कसं याला कट्स कसे मारायचे ते दाखवलेले आहेत. डायरेक्ट उभं याला कट नाही मारलेलं आहे मी, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मारू शकता. इथं मी असे आडवे आडवे त्याला इथे कट दिलेले आहेत आणि अंडे याच्यामध्ये मी ॲड केलेले आहेत आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये मी इथं मीठ घालून घेतलेलं आहे. आता इथे कसुरी मेथी इथं मी ॲड करत आहे. तुम्ही बघू शकता इतकी सुंदर अशी एकदम प्रॉपर आपण हॉटेलमध्ये जशी भाजी खातो, आपल्या टेबलवरती जशी अशी चमचमीत भाजी येते तशीच इथेही झालेली आहे. किती छान त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. आणि कधीतरी वाटतं आपल्याला चमचमीत अशा भाज्या खायच्या, तर नक्कीच सगळ्यांनी अशी भाजी खाऊ वाटल्यावरती ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि हे वाटण इतकं सोपं आहे, याला बिलकुल वेळ लागत नाही, थोड्याच वेळामध्ये ही भाजी तयार होते. आणि ही पराठ्याबरोबर किंवा लच्छा पराठा किंवा नान याच्याबरोबर किंवा घरच्या चपातीबरोबर सुद्धा तुम्ही ही डिश सर्व करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये. Thank you.